नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. परमपूज्य सौरभ मुनीजी आणि परमपूज्य गौरव मुनीजी म सा आदिठाणा, परमपूज्य पुण्यशिलाजी म सा आदिठाणा यांच्या सानिध्यात सुखसागर श्रावक संघाच्या वतीनं सर्व तपस्वींचा भव्य वरघोडा काढून स्वागत सन्मान करण्यात आला. कोंढवा येथील प्रसिद्ध उद्योगपती आणि समाजसेवक चोरडिया बंधू यांच्या निवासस्थानापासून या तपस्वींचा वरघोड्याचे आयोजन करण्यात आले होते. या चातुर्मासामध्ये आणि संवत्सरी काळामध्ये 2 मासखमण, 5 15 उपवास, 4 11 उपवास, 12 9 उपवास, 82 8 उपवास, 12 5 उपवास, 465 तेले, 500 बेले, हजारो एक उपवास, 850 आयबील, 313 पद्मावती एकासणा, 70 एकासणा मासखमण, 250 द्या पोषद असे अनेक तप झालेत. या तपस्वींचा वरघोडा श्री संघाच्या वतीनं काढण्यात आला. यामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. या ठिकाणी चातुर्मासाच्या पहिल्या दिवसापासून अखंड नवकार महामंत्र जाप करण्यात आला. सुखसागर नगर आणि कोंढवा येथील जैन समाज एकत्र येऊन ऐतिहासिक असा चातुर्मास चालू आहे. पर्युषण पर्वातील महत्त्वाच्या अशा संवत्सरीच्या दिवशी जवळपास 5000 लोकांच्या उपस्थितीमध्ये क्षमापणाचा कार्यक्रम संपन्न झाला, अशी माहिती संघाचे अध्यक्ष पुखराज हिरण आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष विवेक गोलेची यांनी दिली. आमदार योगेश टिळेकर यांनी उपस्थित राहून गुरु महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विवेक गोलेचा, विजय नहार, राजकुमार लोढा, नितीन मंडलेचा, अशोक सालेचा, प्रदीप बोरा, प्रमोद कांकरिया, किरण संचेती, सागर आका, गणेश चोरडिया, नितीन चोरडिया, मनीष ओस्तवाल, वैभव धोका, शेवंतीलाल लुंकड, मनोज धोका, पंकज चुतर, प्रमोद संचेती, देवेंद्र बोरा, महावीर छाजेड, ललित कटारिया यांनी प्रयत्न केले. सुखसागर ही माझी जन्मभूमी. मी येथून जाताना 4 श्रावक सह गेलो, पण येताना 4000 श्रावक माझे सोबत असतील अशी माझी मनोकामना होती. आज 19 वर्षानंतर मी ही मनोकामना पूर्ण झाली असे मत परमपूज्य गौरवमुनीजी मसा यांनी व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.